तुम्हाला आणि आम्हाला आरक्षण, या ओबीसीला आरक्षण कोणी दिलं? कारण आम्ही लढलो नाहीत, मोर्चे काढले नाहीत, काहीच केलं नाही. आरक्षण आम्हाला फुकट आमच्या झोळीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाकलं. त्याची आम्हाला किंमत नाही. फुकट मिळालंय सगळं आम्हाला आणि फुकट असलेली किंमत आम्हाला नाही. पण त्या ठिकाणी तुम्ही आजवर जे फुकट खाल्लं, त्या ठिकाणी आता आपल्या लेकरा बाळाच्या ताटामधलं हिसकावून घेण्यासाठी प्रस्थापित लोक पण उभे आहेत. त्यांनी बघितलं तुम्हाला, तुमच्या आरक्षणाला धक्का लावला, 54 लाख सर्टिफिकेट वाटले आणि त्यांनी टेस्ट केलं, खडा टाकून बघितलं की ओबीसी काय करतोय बघू तरी. लोकसभेच्या अगोदर खडा टाकून बघितला, 54 लाख सर्टिफिकेट वाटले आणि लोकसभेत तुम्ही काय केलं? त्यांचे 19 खासदार होते, तुम्ही त्यांचे 1931 खासदार निवडून दिले. हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही म्हणलं काही हरकत नाही, आमचे 54 लाख सर्टिफिकेट द्या आणि आमचं आरक्षण सुद्धा त्यांना देऊन टाका. असाच तो संदेश तुमच्या आमच्या माध्यमातून लोकसभेला गेला. बांधवांनो, वंचित बहुजन आघाडीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, लिंगायत ओबीसी कार्यकर्त्याला त्या ठिकाणी नांदेडला तिकीट दिलं. रमेश बारसकरांसारखा माळी समाजाच्या कार्यकर्त्याला माढ्यामध्ये तिकीट दिलं. त्या ठिकाणी तुम्ही तिकीट बघा, बंजारा समाजाचा बीडी चव्हाण हिंगोलीला तिकीट दिलं. त्या ठिकाणी एक एक तुम्ही चेक करा, महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी 70 ते 80% तिकीट वंचित बहुजन आघाडीने ओबीसीला दिली होते. काय केलं तुम्ही? आम्ही मतदान नाही केलं, आम्ही भाजपला मतदान केलं, आम्ही शिवसेनेला मतदान केलं, आम्ही त्या ठिकाणी चक उठून गेला होता पक्ष ते राष्ट्रवादीला मतदान केलं, कारण आम्ही आमचे हक्कच जाणले नाहीत अजून. आणि म्हणून मी मला जाता जाता एवढंच बोलतो, आपण सर्वजण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना ऐकण्यासाठी इथं आलात. माझ्यासारखा कार्यकर्ता साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतोय. तुम्हाला सुद्धा एकच पर्याय, काँग्रेस ओबीसीचा पक्ष आहे का हो? आहे का? ओबीसी SC ST सगळ्यालाच प्रश्न आहे माझा. काँग्रेस ओबीसी SC STचा पक्ष आहे का हो? आवाज जरा कमी यायला आहे का? राष्ट्रवादी आहे का? ओबीसीचा हिताचा विचार करतात का शरद पवार साहेब? काहीतरी बोलायलेत का? 54% ओबीसी त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन बसलाय. पवार साहेब मस्त त्या ठिकाणी पुढच्या विधानसभेची तयारी करत, पण त्यांनी काय बोलतायत का? उद्धव ठाकरे साहेबाला काही चिंता आहे का ओबीसीची? त्यांना राज्यात ओबीसी नावाचं काही असतं हे उद्धव ठाकरे साहेबाला माहित आहे का? त्यांना भटके मुक्त काय असतंय तिथं त्या मातोश्रीवर बसून त्यांना माहित आहे का? त्यांना आमच्या 400 जाती माहित आहेत का? राहुल गांधींना माहित आहेत का?
आहेत का माहिती? तिकडं शिंदे साहेबावर तर मी काही बोलतच नाही, ते 4 दिवसाचे पाहुणे आहेत, त्यांच्याबद्दल जास्त बोलायची गरज नाही. या ठिकाणी या राज्यामधले अजून एक पक्ष बदमाश, ओबीसीच्या जीवावर जगणारा पक्ष त्या ठिकाणी बसलेला आहे, डोमकावळा म्हणून गपचीप बसलाय दुरून, कारण लोकांना वाटतंय की हा आपला ओबीसीचा पक्ष आहे. तो देवेंद्र फडणवीस ओबीसीचा पक्षाचा प्रमुख आहे का? फडणवीस कोणाचा आहे? कोणाचा आहे? श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की फडणवीस कोणाच्या हिताचं काम करतात ते, आणि म्हणून मला सांगायची गरज नाही. हा भाजप हे 54 एक फाईल सुद्धा शिंदे सही करू शकतात का फडणवीसला विचारल्याशिवाय? देवेंद्र फडणवीसांना विचारल्याशिवाय एक फाईल तरी सही करू शकतात का? मग हे 54 लाख सर्टिफिकेट देवेंद्र फडणवीसला न विचारता दिलेत का? सांगा. एक फाईल सुद्धा सही करायचा अधिकार नाही शिंदेना, मुख्यमंत्र्याला, देवेंद्र फडणवीसची मंजुरी आल्याशिवाय. 54 लाख सर्टिफिकेट शिंदेंनी त्या ठिकाणी फडणवीसांना विचारल्याशिवाय दिलेत का? दिलेत का? याचा अर्थ खरा असली ओबीसीचा गुन्हेगार कोण आहे, असली ओबीसीचा शत्रू कोण आहे, तर तो भाजप आहे आणि शरद पवार आहेत. हे दोन्ही त्या ठिकाणी मिळून ओबीसीला खतम करण्याची तयारी त्यांनी केलेली आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगतो बांधवांनो, या राज्यामध्ये ओबीसीच्या हिताचा, ओबीसीचा एकच पक्ष आहे आणि त्याचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून